सोलापूर जिल्ह्यातील माढा विधानसभेची निवडणूक प्रतिष्ठेची होत असल्याचं चित्र पाहावयास मिळत असून या मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार बबनदादा शिंदे यांचे पुत्र रणजित शिंदे हे अपक्ष उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरले असतानाच दुसरीकडे मात्र विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजीत पाटील हे महाविकास आघाडीच्या शरद पवार पक्षाच्या तुतारी या चिन्हावर निवडणुकीच्या मैदानात उतरले असून अभिजीत पाटील यांना माढा मतदारसंघातील वेगवेगळ्या संघटनांचा वाढत्या पाठिंब्यामुळे अभिजीत पाटील यांचा निवडून येण्याचा मार्ग सुकर झाल्याचं माढा मतदारसंघातील नागरिकांमधून बोललं जात आहे. अभिजीत पाटील यांनी सोलापूर जिल्ह्यातील इतर साखर कारखान्याच्या मानानं उसाला 3500 रुपये इतका उच्चांकी दर देणार असल्यानं तसेच वजन काट्यामध्ये पारदर्शकता असल्यामुळं माढा तालुक्यासह मतदारसंघातील सर्वसामान्य शेतकऱ्यांची विश्वासार्हता कमविण्यात अभिजीत पाटील यांना यश आल्याचं पाहावयास मिळत आहे. दिनांक 12 नोव्हेंबर रोजी भीमानगर या ठिकाणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये अभिजीत पाटील यांना पाठिंबा देण्याचं जाहीर केलं आहे. यावेळी स्वाभिमानी संघटनेचे नेते विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे संचालक सचिन पाटील, ज्येष्ठ नेते शिवाजी पाटील, युवा नेते प्रशांत पाटील, आजीनाथ परबत, प्रताप मिसाळ, सत्यवान गायकवाड, अतकर सर, विष्णू कुंभार, आबा कुंभार तसेच नितीन बापू कापसे, बाळासाहेब पाटील, ज्येष्ठ नेते संजय बाबा कोकाटे यांच्यासह मोठ्या संख्येनं पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.